आज सकाळी मी एक ट्विट केलेलं आहे, ज्यामध्ये रुपाली चाकणकरांच्या महिला पदाधिकारी ह्या एका महिलेला धमकावतानाचा तो ऑडिओ क्लिप आहे. खरं तर आता आज सगळा जर तुम्ही बघितलं असेल तर आता रुपाली चाकणकरांचं पद जाणार आहे, त्याच्यामुळे त्या वैफल्यग्रस्त भावनेतून त्यांच्या कार्यकर्त्यांकडून त्यांच्या विरोधात जे लोक पोस्ट टाकतायत त्यांना धमकावून घेण्याचा प्रकार त्यांच्या माध्यमातून होतोय आणि या सगळ्या गोष्टींचा आम्ही निषेध करतो. खरं महिला आयोगाच्या ऐवजी धमकी आयोग आता ह्या नाव ठेवायला हवं, कारण महिलांना न्याय देण्याऐवजी ज्या महिलांसाठी हा महिला आयोग स्थापन झालेला आहे त्याच महाराष्ट्रातल्या माता भगिनींना धमकावण्याचा प्रकार या ऑडिओ क्लिपमधून आपल्याला बघायला मिळतो आहे आणि हे अतिशय निंदनीय आहे आणि वैफल्यग्रस्त भावनेतून हे सगळे प्रकार चालू आहेत. तुम्ही कालही बघितलं असेल तर वैष्णवीच्या समर्थनार्थ मोर्चा काढला नाही यांच्या पदाधिकाऱ्यांनी, पण महिला आयोग आणि रुपाली चाकणकरांच्या समर्थनार्थ यांनी मोर्चा काढला. म्हणजे दुर्दैव म्हणावं लागेल महाराष्ट्राचं की आज घटना जी झालेली आहे ती अतिशय दुर्दैवी घटना झाली आहे. त्या घटनेचा समर्थनार्थ किंवा तिला न्याय मिळावा म्हणून तुम्ही आंदोलनं करत नाहीये, तर तुम्ही काय तर स्वतःसाठी आंदोलनं करून घेताय, तुमचं पद टिकलं पाहिजे म्हणून आंदोलनं करून घेतायत. खरंच पदाची लालच लालचपणा किती असावा एखाद्या व्यक्तीमध्ये तो यांच्या या सगळ्या वागणुकीतून दिसतो आहे. हे पद संविधानिक पद आहे, याच्यातून महिलांना न्याय मिळाला पाहिजे, नाही की नाहीतर तुमच्या ज्या वर्तणुकीतून महिलांना धमकावण्याचा जो प्रकार होतोय ना हा अतिशय निंदनीय आहे. बघितलं असेल तर मलाही महाराष्ट्रामधून अनेक महिला असे संपर्क करत आहेत की ज्यांना त्यांनी महिला आयोगाकडे तक्रार केल्यानंतर देखील त्यांना न्याय मिळालेला नाही. मी या सगळ्यांशी सोबत संपर्कात राहून हे मुख्यमंत्री महोदयांपर्यंत देखील पोहोचवणार आहेत की न्याय काय म्हणतायत तुम्ही, महिला आयोगाकडून न्याय मिळाला. अशा असंख्य महिला महाराष्ट्रामध्ये आहेत की त्यांना न्याय नाही मिळालेला आहे. या घटना आज वाढतायत. आज ती एकटी महिला नाहीये, तुम्ही सोशल मीडियावरती जरी बघितलं तर रुपाली चाकणकरांच्या पदाधिकारी सरळ सरळ धमकावण्याची भाषा करतात. समोर जर त्यांच्या विरोधात कोणी पोस्ट टाकली तर त्यांना सोशल मीडियावर धमकावतात, फोन करून धमकावतात. हे कुठपर्यंत सहन करणारे महाराष्ट्राची जनता? ही तुमची गुंडागिरी, हे दादागिरी सहन केली जाणार नाही. याच्यासाठी आम्ही जी मागणी केलेली आहे ना की याच्यावरती जसं आधीच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष होत्या विजयाताई रहाटकर रहाटकर त्यांनी खूप चांगलं काम केलेलं होतं. महाराष्ट्रात त्यांचं नाव घेतलंच जाईल जेव्हा जेव्हा महिला आयोगाचा विषय येईल. पण आत्ताच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष फक्त धमकी देणाऱ्या आहेत आणि ते धमकी आयोग त्याचं नाव ठेवावं अशी आमची मागणी आहे. हकालपट्टी होणारच आहे हे त्यांना कळलेलं आहे, म्हणून हे वैफल्यग्रस्त भावनेतून हे सगळे प्रकार होत आहेत. स्वतःच्या समर्थनार्थ आंदोलन काय करतायत, धमकावता काय आहेत, सोशल मीडियावरती काय बोलता आहेत, तुम्ही मीडियाला काय स्टेटमेंट देतायत, लोकांना चिल्लर काय म्हणतायत, हे सगळा प्रकार वैफल्यग्रस्त मधून झालेला आहे. त्याच्यामुळे त्यांना ठामपणे हे माहिती आहे की त्यांचं पद जातं आहे.